सर्वच साप विषारी राहत नाही. काही साप विषारी असतात, काही साप बिनविषारी असतात. मग आता एखादी साप आपल्याला चावला, मग तो विषारी आहे की बिनविषारी आहे हे कसं ओळखणार? बघा. हा, बघा कसं ओळखायचं सांगतो बघा. आणि किती वेळ इकडे. समजा एखाद्याला साप चावला आणि समजा एखाद्याला साप चावला आणि त्याच्या साप चावलेल्या जागी जर हा अशा प्रकारच्या दोन दात जर तिथे रुतलेले असतील, म्हणजे दोन ठिकाणी असे डॉट झालेल्या जखमा जर असतील, हा, तर समजायचं की तो साप विषारी आहे. समजा एकच दात रुतलेला असेल आणि एकच अशी ठिपकेवाली जखम जर असेल तर तो साप बिनविषारी आहे. मग आता समजा एखादी वेळेला साप चावला तर मग उपाय काय करायचं? त्यांनी सर्वात पहिले काय करायचं असतं? दवाखान्याचा रस्ता पकडायचा. म्हणजे आपण स्वतः धावत जायचं नाही, आपल्या घरचे वगैरे कोणी असतील त्यांना सांगायचं की मला या या ठिकाणी साप चावलेला आहे आणि दवाखान्यात जायच्या आधी काही प्रथमोपचार करून घ्यायचे. जसं साप चावल्याच्या जखम कुठे आहे? हाताला. समजा हाताच्या या भागाला इथपर्यंत जर साप कुठे चावलेला जर असेल हाताच्या या भागापर्यंत, तर काय करायचं बघा. हा जो भाग आहे आपला, हा दंडाचा भाग आहे, हा दंड आहे ना आपला, हा या दंडाच्या भागाला एकच हड्डी असते, सिंगल हड्डी, सिंगल हाड असतो एकच, आणि इथे असतो दुहेरी हाड असतो, इकडच्या बाजूने आणि इकडच्या बाजूने असा दुहेरी हाड असतो आणि इथे सिंगल हाड असतो. तर इथे काय करायचं, एक काठी वगैरे जे वस्तू मिळाली ती काठी वगैरे पकडायची आणि काठीला पकडून, काठी वगैरे पकडायची येते आणि काठीला असं पकडून एखादी दोर वगैरे किंवा जेही काही वस्तू मिळालं बांधण्यासारखं त्याच्याने काय करायचं, टाईट बांधून घ्यायचं. काय करायचं? टाईट काय करायचं? बांधून घ्यायचं. आणि बांधल्यानंतर तो पेन किंवा काठी जी असेल ती काढून घ्यायची. याच्यामुळे काय होतं माहित आहे? याच्यामुळे रक्तप्रवाह संथ होतो, बंद नाही होत. रक्तप्रवाह काय होतोय? संथ. आता इथे जर चावलेला असेल साप तर हा जो इथलं विष आहे ते आपल्या शरीरामध्ये पटकन पसरणार नाही आणि आपल्याला दवाखान्यात जाईपर्यंत वेळ मिळेल आणि आपला जीव वाचेल. काय करायचं? हा एक उपाय करायचा. आणि समजा मग पायाला जर चावला असेल तर मग काय करायचं बरं?